करून मी आलोय शैलेश बडगुजर आणि दीपक बडगुजर यांच्या महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात पहिल्या व सर्वात मोठ्या जेली पॉप manufacturing या कंपनीला भेट देण्यासाठी. 10 वर्षांहून अधिक काळ IT क्षेत्रात काम केल्यानंतर त्यांना स्वतःचा काहीतरी युनिक स्टार्टअप करायचा होता. तसेच बेरोजगार तरुण आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याची इच्छा होती. म्हणूनच त्यांनी मार्केटचा अभ्यास करून जेली टाउन हा स्टार्टअप सुरू केला. शैलेश बडगुजर यांच्या जेली टाउन या कंपनीत दिवसाला 1 टन जेली पॉप्सचं प्रोडक्शन काढलं जातं. जेली पॉप्स तयार करण्यासाठी सर्वात आधी त्यांचे स्वतःचे फॉर्म्युले मिक्स करून जेली सिरप बनवला जातो. त्यानंतर सिरपला मोल्डिंग करून शुगर कोटिंग केली जाते. शुगर कोटिंग केल्यानंतर जेली पॉप्स ड्राईंग करून त्याची पॅकेजिंग केली जाते. अशा प्रकारे जेली पॉप्स तयार होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेली पॉप्स बनवताना हायजीन सुद्धा तेवढाच मेंटेन केला जातो. एवढंच नाही, त्यांच्या या कंपनीत जास्तीत जास्त महिलांना रोजगार दिला जात असून 25 पेक्षा जास्त प्रोडक्ट्स बनवले जातात व त्यांचे जेली पॉप्स हे एकदम उत्तम दर्जाचे तर आहेतच, पण टेस्टी देखील तेवढेच आहे. तर त्यांचा हा स्टार्टअप तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. स्टार्ट.